म्हैसाळ येथे केमार्टजवळ कर्नाटक बस व ट्रॅक्टरच्या अपघातामध्ये कर्नाटक बस खड्ड्यात पलटी झाली. हा अपघात सकाळी साडेदहा वाजता घडला. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. कर्नाटक महामंडळाची के ए तेवीस एफ एक हजार पाच ही बस म्हैसाळहून कर्नाटकाच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर एम एच दहा डी एन पंच्याण्णव सत्तावन्न दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे तीस फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली. या बसमधून जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करीत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक बस मात्र बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला आहे. शर्यतीचे प्रयत्न करून बस चालकांना बाहेर काढण्यात आले. यावेळी जवळपास पंधरा ते वीस प्रवासी किरकोळ जखमी झाले तर बस चालकासह तीन जण गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना जवळपास सहा एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने तातडीने मिरज येथील शा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सीत आपल्या कर्मचाऱ्यांसह तसेच वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. सकाळी साडेदहा वाजता हा अपघात झाल्याचे कळताच म्हैसाळ येथे तरुण तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्रवाशांना बाहेर काढले. यावेळी म्हैसाळ कागवाड राष्ट्रीय महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली होती. अखेर मिरज ग्रामीण पोलिसांनी वाहतूक शाखेचे पोलीस दाखल होताच वाहतूक सुरळीतपणे सुरू झाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे मिरज सिव्हिलचे पायलट वैभव पाटील, डॉक्टर अविनाश पोटे, सांगली सिव्हिलचं पायलट प्रशांत कांबळे, डॉक्टर सचिन भूतकर, म्हैसाळ प्राथमिक आरोग्य केंद्राचे पायलट दत्तात्रय मंडले, डॉक्टर सुरेश पाटील, तासगाव रुग्णालयातील पायलट समीर सावंत, डॉक्टर रावसाहेब रू रुपनर, भोसे प्राथमिक आरोग्य केंद्रातील पायलट कालिदास देसाई, डॉक्टर शारदा गवळी या एकशे आठ रुग्णवाहिकेसह तातडीने घटनास्थळी दाखल होत जखमींना उपचारासाठी हलवले.